नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या आपण जर भारताच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर विदर्भामध्ये थोडं पावसाचं अनुकूल वातावरण आहे आणि आजचा अंदाज म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली अशा पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. भारताच्या उपग्रह छायाचित्रानुसार एक नवीन डब्ल्यू डी अफगाणिस्तान मार्गे उत्तर भारतात येण्याची शक्यता आहे. स्थानिक कमी दाब वाढत असून हलक्या पावसाचं क्षेत्रही वाढण्याची शक्यता आहे. आता मालदीवच्या दरम्यान एक पहिला हलका कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपण बघतो लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली भागात ढगाळ परिस्थिती सकाळीच आहे. बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला आता बाष्प निर्माण होऊ लागलं आहे. यातून एखाद्या कमी दाबाची किंवा चक्रीवादळाची निर्मिती होण्यासाठी हे बाष्प उपयुक्त असणार आहे. जे एफ एस मॉडेलनुसार आज लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता दाखवण्यात आली आहे. उद्या मात्र पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर आणि बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर या भागात पावसाचा अंदाज जे एफ एस मॉडेलने दिला आहे. सव्वीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भात पावसाचं वातावरण सत्तावीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. आपण अठ्ठावीस तारखेला बघतो तर विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. या दरम्यान एक उत्तर भारतात डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. आपण बघतो मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग आणि विदर्भ, पश्चिम विदर्भात एकोणतीस तारखेलाही पावसाचं वातावरण दाखवलं जातं. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार अजूनही मराठवाडा विदर्भात पावसाळी शक्यता कायम आहे. पंचवीस तारखेला हे प्रमाण ई सी एम डब्ल्यू मॉडेलने कमी दाखवलं आहे. सव्वीस तारखेला पुन्हा ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला विदर्भात वि पुन्हा ढगाळ परिस्थिती, विरळ पावसाचं वातावरण अठ्ठावीसलाही असण्याची शक्यता आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाळी वातावरण लातूर धाराशिवच्या दरम्यान, नांदेडच्या दरम्यान एकोणतीसलाही असणार आहे. तीन मेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. मात्र हवामानात बदल असा होतोय की केरळच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण तयार होतंय तीन मेला.
आणि अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला बाष्प तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. चार तारखेला आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आणि बंगालच्या उपसागरात बाष्प वाढतंय. सहा मेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा असं पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि त्यामुळे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील मोठी ढगाळ परिस्थिती असणार आहे. सात तारखेला आपण बघतो केरळमध्ये पावसाला सुरुवात होईल. त्याचवेळेस अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान घट्ट अशा प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल. आठ तारखेला ह्या वातावरणात अजून प्रभाव निर्माण होतोय, म्हणजे अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मोठं पावसाळी वातावरण आपल्याला प्रत्यक्षात आठ तारखेला दिसणार आहे. सध्या आपण बघतो की सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात ढगाळ परिस्थिती अजून आहे. याच भागात पावसाची शक्यता आज वर्तवण्यात आली आहे. हवेचा दाब आता मोठ्या प्रमाणात कमी होत जाण्याची शक्यता आहे. आजच आपण बघतो की सोलापूर दक्षिणला एक हजार चार हेक्टापास्कलपर्यंत हवेचा दाब कमी होणार आहे आणि हा फार मोठा बदल आहे, कारण एक हजार दहा ते एक हजार आठ हेक्टापास्कलपासून हे हवेचा दाब एकदम अचानकपणे कमी होऊ लागला आहे. आपण सव्वीस तारखेला देखील बघतो महाराष्ट्राच्या बहुतांश भागात एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचं वातावरण तयार होणार आहे. आपण दोन मेची परिस्थिती बघतो, महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला एक हजार सहा तर महाराष्ट्राच्या दक्षिणेला एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब असणार आहे. या मॉडेलनुसार कर्नूलच्या दरम्यान पहिल्यांदा एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होणार आहे आणि मी सांगितलेलं आहे की ज्या क्षणी नऊशे नव्याण्णव हेक्टापास्कल हवेचा दाब ज्या ठिकाणी तयार होईल त्या ठिकाणी कमी दाब, डिप्रेशन किंवा चक्रीवादळाची सुरुवात होईल. त्यामुळं आता जसं जसं हवेचा दाब कमी होत जाईल तसं वातावरणात खूप मोठे बदल व्हायला सुरुवात होणार आहे. आपण अतिशय धावत्या स्वरूपात याचा अंदाज बघणार आहोत. आज देखील महाराष्ट्रात मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, विदर्भाच्या दक्षिणी भागात पावसाची शक्यता आहे. उद्या देखील थोडं महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढगाळ वातावरण तयार होईल. सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्रामध्ये स्थानिक ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा किंवा हलक्या पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. पुढच्या आठवड्यातही फार पावसाळी वातावरण असणार नाही, पण वातावरण आहे, शेवटी बदल होत असतो आणि बदलाची अपडेट आपण प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये देत असतो.